नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत माझं संध्याकाळचं रूटीन शेअर करणार आहे आणि त्यासोबतच आपल्या ज्या गृहिणी आहेत, माझ्या मैत्रिणी, त्यांच्यासोबत छान गप्पाही मारणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर संध्याकाळी सकाळी बराच वेळ आपलं काम चालू असतं, सगळ्याच गृहिणींचं असं असं असतं. 1-2 वाजेपर्यंत सगळे घरातील कामं चालू असतात. त्यानंतर थोडासा फ्री वेळ मिळतो. ज्यावेळेस आपले मुलं शाळेत गेलेले असतात त्यावेळेस आपल्याला थोडासा फ्री वेळ मिळतो. त्यामध्ये थोडाफार आराम आणि मग नंतर पुन्हा एकदा आपलं कामाचं रूटीन चालू होत असतं. एक टाईम सकाळी आणि एक टाईम संध्याकाळी, किंवा केलं तर दिवसभरही कमीच पडतो गृहिणींना कामासाठी. तर इथे मी सगळ्यात अगोदर माझा मस्त असा चहा घेते आणि मग माझ्या कामांना सुरुवात होते. तर सगळ्यात अगोदर मी जी काही क्लिनिंग आहे, सोफा वगैरे व्यवस्थित झटकून घेते. त्यानंतर मग मी झाडझूड करून घेत असते. सकाळी एकदा सगळं घर वगैरे झाडून लादी पुसली जाते आणि त्यानंतर संध्याकाळी देखील एकदा मी झाडून घेत असते. आणि बाकीचे जे सगळ्याच गृहिणींचं हेच रुटीन असेल आणि ज्या कोणी माझ्या मैत्रिणी नोकरी करत असतील त्यांचं रुटीन यापेक्षा थोडंसं वेगळं असेल. पण खरंच कधीतरी कमाल करावीशी वाटते त्या मैत्रिणींची की नोकरी करून त्या घर सांभाळतात. कारण कुठलीही स्त्री असू द्या, तिला जरी ती कुठल्याही पदावर कामाला असेल तरी देखील घरचं थोडंफार काम हे करावंच लागत असतं. कितीही तुम्ही कुठल्याही कामाला बाई ठेवू शकता, पण असं कधीच होत नाही की आपण सगळंच घर दुसऱ्यांच्या स्वाधीन करतो. म्हणजे काही ज्या माझ्या नोकरी करणाऱ्या मैत्रिणी असतील त्यांना अगदी घरी येऊन बऱ्याचशा गोष्टी हँडल कराव्या लागतात आणि काही मैत्रिणींना तर नोकरी आणि घर हे दोन्ही एकटीलाच बघावं लागतं. तर खरंच त्यांची कमाल करावीशी वाटते. मला आज सहजच आपल्या ज्या कुणी मैत्रिणी गृहिणी आहेत यांच्याविषयी थोडंसं बोलावंसं वाटलं. कारण बऱ्याचदा असं म्हटलं जातं की घरी दिवसभर काय कामं असतात, तुम्ही तर घरीच असतात. पण घरातील छोटी छोटी कामं ही छोटी बाब नाही. साफसफाई करणं, स्वयंपाक करणं, मुलांची आणि आपल्या घरातल्यांची काळजी घेणं ही सर्व कामं महत्त्वाची आहे आणि तुम्ही संपूर्ण ओझं आपल्या खांद्यावर घेत असता. तर मैत्रिणींना मला हे सांगायचं आहे की हे ओझं आपल्या खांद्यावर घेऊ नका. घरातील कामात मुलांना सुरुवातीपासूनच मदत करण्याची सवय लावा. मुलं मोठी झाली असली तरी अजूनही वेळ गेलेली नाही. त्यांना घरगुती जबाबदाऱ्यांमध्ये सहभागी करून घ्या. तुमच्या जोडीदाराशीही बोला. ते कितीही व्यस्त असले तरी सकाळचा पहिला चहा आणि सुट्टीच्या दिवशी तरी आपल्याला मदत करण्याची जबाबदारी ते उचलू शकतात. त्यामुळे तू काय करतेसचे उत्तर आपोआपच मिळेल.
तसेही स्वयंपाक करणे, स्वच्छता करणे आता जीवन कौशल्य झाले आहे, जे प्रत्येक व्यक्तीला यायलाच पाहिजेत. तर मैत्रिणींनो, मी माझा मुलगा जो आहे तर तो बऱ्याच कामांमध्ये मला आता मदत करतो. छोटे छोटे कामं मी त्याला आत्तापासूनच सांगत असते. जे कामं त्याच्या हाताने तो करू शकतो ते कामं मी नक्कीच त्याला देते. आणि सुट्टीच्या दिवशी देखील त्याला आता सवय झालेली आहे, तर तो मला नक्की मदत करतो. आणि कारण मी त्याला सवय तशी लावलेली आहे. पण ज्यावेळेस तो त्याची स्कूल असते आणि तो जास्त बिझी असतो त्यावेळी मी त्याला कामाला लावत नाही. पण नक्कीच ज्या वेळेला तो रिकामा असतो त्यावेळेला मी त्याला छोटी छोटी कामं नक्की सांगत असते. ज्यावेळेस संध्याकाळचे जेवणं वगैरे करायची वेळ असते त्यावेळेस सगळे ताटं वगैरे सगळे व्यवस्थित लावणे, पाण्याचे ग्लास भरून ठेवणे, जेवणं झाल्यानंतर सगळे जे ताटं आहेत ते उचलणे, झाडू मारणे, हे कामं खरंच तो करतो. मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेल. आणि आता त्याला सवय पण झाली आहे, तर तो मनाने ही सगळे कामं करतो. आणि तुम्ही बघू शकता खरंच खूप मदत होत असते आपल्याला या छोट्या छोट्या कामांमधून सुद्धा. आपल्याला असं वाटतं काय ह्या छोट्या कामांचं एवढं, पण तसं नसतं. या छोट्या कामांनी तुम्ही बघू शकता जेवण झाल्यानंतर किती राडा आपला पडलेला असतो. सगळ्याच मैत्रिणींचं असं होत असेल. आणि तो सगळा जर उचलला गेला आणि तिथे झाडू जरी मारला तरी आपल्याला आपलं किती काम हलकं होतं. त्यानंतर आपलं काम असतं ते फक्त भांडी घासून व्यवस्थित लावून आणि गॅस ओटा वगैरे पुसून घेणं. तर बघू शकता तुम्ही छोटं काम पण बऱ्यापैकी आपलं ओझं हलकं होत असतं. तर बघा, तुम्हाला बोलत बोलत इथे माझे जे सकाळी सुकवलेले कपडे आहेत ते देखील काढून झालेले आहेत. तर आता सध्या पावसाचं वातावरण सगळीकडेच आहे आणि बऱ्याच ठिकाणी चांगला पाऊस पण चालू आहे. तर आमच्या इकडे तर आज थोडासा पाऊस उघडलेला आहे, त्यामुळे मग मी सकाळीच खूप जास्तीचे कपडे आज धुवून टाकले होते. त्यानंतर मग कपडे आता छान वाळलेले आहेत, कपडे वगैरे सगळे काढून आणलेले आहेत आणि आता बाहेर झाडू वगैरे मारून घेते. घरातलं झाडू वगैरे मारून झालेलं आहे आणि ओटा वगैरे मस्त सगळं झाडून घेतलं की खूप आपल्याला पॉझिटिव्ह वाटत असतं. आणि हे थोडेसे कपडे माझे बाकी होते काढून आणण्याचे, तर ते देखील मी आता काढून घेते. आणि सगळ्यात अगोदर कपडे वगैरे घरात नेऊन ठेवल्यानंतर मी त्याच्या घड्या वगैरे घालत बसत नाही, कारण त्यामध्ये मग खूप जास्त वेळ जातो. हे काम माझं मी रात्रीचं ठरवलेलं आहे आणि आता संध्याकाळचं थोडासा अंधार पडायला देखील सुरुवात झालेली आहे, तर मी लाईट वगैरे सगळे ऑन केलेले आहेत आणि जे काही भांडे चहा पाण्याचे वगैरे थोडेफार भांडे पडलेले असतात ते घासून घेत असते, म्हणजे मग एकदाच जास्तीचे भांडे निघत नाही.
तर आता डायनिंग टेबल जो वरचा जो पसारा आहे तो मी सगळं स्वच्छ करून घेणार आहे, कारण छोटे मुलं घरात म्हटलं की सगळं काही सामान वगैरे जे काही आहे तर ते इथे आणून टाकतातच आणि हे सारखं सारखं आवरत राहावंच लागतं. आणि लहान मुलं घरात असले की या गोष्टी चालतातच. घर म्हटलं की पसारा, राडा ह्या गोष्टी असणारच आणि ते आवरत राहणं हेच आपलं दिवसभराचं काम असतं. तर आत्ता देखील मी हा व्हिडिओ एडिट करते त्यावेळेस देखील माझी मुलगी माझ्या आजूबाजूलाच आहे आणि तिचा देखील आवाज तुम्हाला मध्ये मध्ये येतच असेल, कारण लहान मुलं घरात म्हटलं की मग मुलांना सांभाळूनच आपल्याला सर्व काही कामे करावी लागतात. आणि मी तिला झोपवल्यानंतर व्हिडिओ एडिट करणार होते, पण ती 11 वाजेपर्यंत तर कशीच झोपत नाही आणि मग नंतर खूप जास्त उशीर होतो. त्यामुळे मग मी म्हटलं जाऊ दे, ती जागी आहे तोपर्यंतच तिचा आवाज आला तरी माझ्या ज्या मैत्रिणी आहेत त्या मला नक्कीच समजून घेतील. आणि मी व्हिडिओ एडिट करण्यासाठी बसले. तर पिल्लू आमचं जास्त लवकर झोपत नाही, खूप वेळ ती खेळते आणि त्यानंतर उशिराने ती झोपत असते आणि ती झोपल्यानंतर मग पुन्हा 2 ते 3 तास व्हिडिओ एडिटिंगसाठी लागतात आणि त्यानंतर मग झोप अपूर्ण होते आणि सकाळी पण मग मुलाच्या टिफिनसाठी लवकरच उठावं लागतं. त्यामुळे मग आपली झोप होणं पण खूप गरजेचे आहे. त्यामुळे मग मी व्हिडिओ एडिट करत असते. तर दिवे लागण्याची वेळ पण झालेली आहे. मी आता दिवे वगैरे लावून घेते आणि त्यानंतर मग स्वयंपाक करत असते.
तसंच मी ही कापूरदानीही संध्याकाळी आणि सकाळी लावून घेत असते. तर खूप छान ही आहे आणि मला खरंच खूप आवडलेली आहे. यामध्ये असा लाईट देखील आहे. तर त्या कापुराच्या वासाने घरात अगदी छान असं प्रसन्न वाटतं आणि जे काही माशा, मच्छर, चिलटं वगैरे आहेत तर तेही कमी व्हायला मदत होते. तर ती मी ॲमेझॉनवरून घेतलेली आहे. आणि आता लागलेले आहे मी स्वयंपाकाच्या तयारीला. शरीव बाहेर गेलेली आहे तोपर्यंत म्हटलं चला तयारी करून घ्यावी, नसतं मग ती पण मध्ये मध्ये लुडबुड करत असते आणि मग तिला बघत बघतच मला स्वयंपाक करावा लागतो. तर आज मी सिंपल अशी खिचडी आणि कढी बनवणार आहे. तर सगळ्यात सोपा आणि सिंपल मेनू आपल्या गृहिणींसाठी म्हटलं तर खिचडी असतेच आणि आमच्याकडे तरी खिचडी बऱ्याचदा बनली जाते, कारण सगळ्यांना आवडते पण. आणि आठवड्यातून 3 ते 4 वेळेस संध्याकाळच्या जेवणामध्ये खिचडी बनतेच. आणि इथे मी तुमच्यासोबत खिचडीची रेसिपी शेअर करत नाही आहे, तर मी खिचडी आता टाकून घेतलेली आहे आणि कढीला नंतर फोडणी देणार आहे. तर आता खिचडी सगळ्याच मैत्रिणी बनवत असतील, तर खिचडीची रेसिपी माझ्या पद्धतीने मी कशी बनवते ही जर तुम्हाला हवी असेल तर नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते देखील सांगा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक देखील करा, व्हिडिओ शेअर करा आणि असाच सपोर्ट करा. आणि भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत माझ्या सगळ्या मैत्रिणींना बाय बाय, नमस्कार.